अरे तापया गेली तर गेली.
दरम्यान हा सामना संपल्यानंतर जय गणेश आणि गुढीपूर या दरम्यान होणारा पुढचा सामना, दोन्ही संघांना दुसरा पुकार.
तापया गेम रे.
हा सामना संपल्यानंतर त्वरित मैदानाचा ताबा आपण घ्यायचा आहे, तोपर्यंत वॉर्मअप करून आपण तयार व्हायचंय.
नागे हातात खेळ करतले ते अंपायर ठेवता नाही रे दोन्ही
काहीसा खेळ संथ करण्याचा प्रयत्न वालावल संघाच्या चढाईपटूंकडून.
दोन्ही ठेवता नाही.
आणि आता पुन्हा एकदा नितीन, मगाच्या चढाईत त्यांनी अतिशय सुंदर गडी बाद केला होता. बोनस घेण्यासाठी सहा खेळाडू उपस्थित आहेत. बोनसचा प्रयत्न करून एक गडी बाद करण्याचा प्रयत्न करतील नितीन. बघू यशस्वी होतात का. सुंदर अशी चढाई. आता मात्र पुन्हा एकदा चौदा नंबरची जर्सी घातलेला वालावल संघाचा चढाईपटू. आणि इथे मात्र सेल्फ आउट होत आहेत. अतिशय सुंदर अशी चढाई निखिल यांची आणि एक गुण मिळवण्यात यशस्वी होत आहेत ते वालावल. आता मात्र गेले ते आनंद आनंदांचे आपल्या संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन. बघू यशस्वी होतात का चढाईमध्ये. बोनस ओपन आहे. हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
हे लाय तोच लाय रे ते का आता ते टाइमपास करतले रे.
सुंदर अशी चढाई. बारा नंबरची जर्सी घातलेली वालावल संघाचा चढाईपटू.
ते सुमित मार मरे तू कोणत्या रेड मार. अरे गेले जमा चल मार तू.
संत सामना संथ करण्याचा प्रयत्न वालावल संघाकडून. पुन्हा एकदा नितीन पाय लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न. सुंदर असं पदल आले ते पण गडी बाद करण्यात, एक गडी बाद करण्यात यशस्वी होत आहेत नितीन. काहीसं चैतन्य आले ते.
ए लाईन बिन लाय रे हेंका आता. नको नको, ए, उभा राहा, ए, उभा राहा, काय नाही करणार. आता टाइमपास करतले रे आता.
ओ सातार्डेकर,
बरोबर हा मा.
ओ सातार्डेकर.
वालाव संघ चौदा, माणगाव संघ दहा. आणि इथे टाइम आउट घेत आहेत माणगाव संघ. चार गुणांची पिछाडी आहे ती माणगाव संघाकडे. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते यश मुंज. बोनस लाईन व्यवस्थित मारणाऱ्यांना नंतर आईस्क्रीम देण्यात येईल. आईस्क्रीमच्या जीवावरच आम्ही मैदान आखलेलं आहे, पण आईस्क्रीमचं नाव सांगून सुद्धा सचिन मुंज काही जवळ येत नाहीयेत. आणि इथे मात्र मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामना सुरू. नितीन चव्हाण अतिशय नावाजलेला चढाईपटू माणगाव संघाचा. चार गुणांची पिछाडी आहे ती बघूया आता भरून काढतात का. अतिशय उंच पुरा असा हा.